बदलापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत दिवसा घरफोडी करणाऱ्या रोशन जाधव या आरोपीला ठाणे गुन्हे शाखेने मोठ्या शिताफीने अटक केले आणि त्याच्याकडून एकोणीस लाख एक्क्याऐंशी एक हजार एक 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 तीनशे साठ रुपयांचा सा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला अशी माहिती पोलीस उपायुक्त गुन्हे अमरसिंग जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे ठाणे बदलापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत घरपोडी चोरीचा गुन्हा दाखल होता जाधव हा उल्हासनगर येथील अमरडाय हा या बंद असलेल्या जवळ फिरतोय त्याप्रमाणे पोलीस उपायुक्त गुन्हे अमरसिंग जाधव सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी सहाय्यक कर्मचारी यांनी मिळून सापळा रचून रोशन जाधव याला अटक केली आहे वयवर्ष चौतीस असलेला हा आरोपी डोंबिवली पूर्व निळजी गाव येथील हनुमान मंदिर येथे राहण्याचे याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्यावर बदलापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्याच्याकडून घरफोडी गुन्ह्यामधील सोनं चांदीचे दागिने दोन लॅपटॉप दोन मोबाईल तसेच रोख रक्कम असे लाख एक्क्याऐंशी हजार तीनशे साठ रुपये केलेले आठ गुन्हे उघडकीस चालल्यात माननीय न्यायालयाने त्याला आजपर्यंत पोलीस कोठडी दिली होती ती आज वाढवून देण्याची शक्यता आहे बदलापूर पोलीस स्टेशनला घरफोडीचा गुन्हा दाखल होता त्या अनुषंगाने त्या गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शाखा घटक चारचे पोलीस निरीक्षक श्री कोळी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री गोसावी आणि त्यांच्या टीमने सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये त्या घरफोडीच्या गुन्ह्याचा तपास केला त्याच्यामध्ये रोशन जाधव राहणार डोंबवली कल्याण यास अटक करण्यात आली त्याच्याकडून आपण एकूण आठ गुन्ह्याची उकल केली के आज चोरीचे घरफोडीचे गुन्हे उघडकीस त्याच्याकडून आणलेले आहेत त्याच्यामध्ये सोन्याचे दागिने चांदीचे दागिने मोबाईल लॅपटॉप आणि रोख रक्कम असा एकूण एकोणीस लाख एक्क्याऐंशी हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे त्याला तीन जुलै रोजी अटक करण्यात आली होती त्याचा आज रोजीपर्यंत मान्य न्यायालयाने पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे पुन्हा त्याच्यामध्ये आज आम्ही सदर आरोपीला मान्य न्यायालयामध्ये पेश करून अधिकचा पोलीस कस्टडी रिमांड घेऊन अजून काही गुन्हे उघडकीस येतात का, का त्या अनुषंगाने आम्ही तपास करणार आहोत या आरोपीवर पूर्वी विविध ठिकाणी अशी एकूण सहा चोरी घरपोडीचे गुन्हे दाखल आहेत या आरोपीची मोडसा मोड सापरंडी ही दिवसा घरपोडी करण्याची आहे साधारण चौथ्या पाचव्या मजल्याच्यावर म्हणजे बिल्डिंगमध्ये चौथ्या आणि पाचव्या मजल्याच्यावर तो दिवसा घरपोडी करतो कटावणी आणि इतर साहित्याने तो घराचा दरवाजा कडी कोंडा कुलूप उचकटून प्रवेश करून आतमध्ये चोरी करण्याचा त्याची मोड सॉपरेंडी आहे आरोपी हा आरोपीचं वय हे चौतीस वर्ष आहे तो राहणारा डोंबिवलीचा आहे यापूर्वी देखील त्यानं चोरी आणि घरपुडीचे असे गुन्हे केलेले आहेत त्याच्यावर एकूण सहा गुन्हे दाखल आहेत आणि तो यापूर्वी देखील जेलमध्ये दे किंवा न्यायालय को, कोठडीमध्ये होता तो पूर्वी रेखी करायचा आणि दिवसा साधारण चौथ्या पाचव्या मधल्याच्या वरतीच त्यानं आतापर्यंत सर्व घरपुड्या केलेले आहेत याच्यामध्ये अजून कोणी त्याचा साथीदार आहे का किंवा ह्यानं जो मुद्देमाल चोरलेला होता किंवा जो मुद्देमाल जप्त केलेला आहे तपासामध्ये तो त्यानं कुठल्या सोन्याच्या दुकानामध्ये किंवा सोनाराला विकला आहे का किंवा त्याचा अजून कोण साथीदार आहे का त्या अनुषंगाने देखील गुन्हे शाखेचे घटक चारच्या अधिकारी आणि टीम त्याचा तपास करत आहे शिक्षण काय सध्या त्याचा तपास सुरू आहे तो गुन्हेगार प्रवृत्तीचाच आहे